Till the weather clears. If the problem persists, please power off your Tata Sky box.
Hello friends, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. पपईचा आकार बघितला असेल तुम्ही केवढा आहे, खूप मोठी पपई आणलेली आहे. तर पप्पा पपई घेऊन आले होते. तर पप्पांचं काहीतरी काम होतं मुंबईला, तर त्यामुळे ते आले होते. तर माझ्याकडं येताना आमच्यासाठी पण पपई आणि रुपालीकडे पण जाताना तिकडे पण पपई घेऊन गेलेले ते. आणि तुम्ही आता विचारता की तुम्ही कधी आलात हे नक्की सांगा, कारण कळत नाही आहे. हो, मी आलेले 10-15 दिवस झाले आणि गावाकडचेच व्हिडिओ जास्त होते, त्याच्यामुळं मग तिकडचेच व्हिडिओ टाकत होते, इकडचे जास्त टाकले नाही, कारण मोबाईलमध्ये मग ते तसेच पडून राहतात आणि मग नंतर कोणते हे पण नाही होत, उपयोग पण नाही होत त्याचा. तर पपई कापून झाली, या पपई खायला. शेवटच्या दोन चकल्या राहिल्या. पण आता खाते, छान झाली होती चकली, त्याच्यामुळं खाल्ली. तर शेवटच्या दोन चकल्या खाल्ल्या. तर दिवाळी संपल्यानंतर फराळ खाऊ वाटतंय. तर आता मी आलेली आहे इथं मार्केटमध्ये, बाजारामध्ये. रुपाली पण आलेली माझ्यासोबत आणि आम्ही घरी व्हिडिओ वगैरे बनवले आणि व्हिडिओ बनवून झाल्यानंतर ती हिला आणायला गेलेली प्रांजलला. त्यानंतर मग आम्ही बाजारात जायचं ठरलं, कारण भाजी वगैरे घ्यायची असते, तर त्याच्यामुळं कधीतरी आम्हाला जमलं तर आम्ही जातो एकत्र बाजारात वगैरे. तर इथं मी टोमॅटो वगैरे घेते. तर आमच्या इथं टोमॅटोचा भाव आत्ता सध्या 50 रुपये किलो आहे. तुमच्याकडं कसा आहे? आणि आत्ता तुम्ही म्हणाल की आता म्हणजे नाही का, आत्ता तुम्ही लई ही करताय, शेतकऱ्यांचा विचार करा. पण खरं सांगू का, मध्यमवर्गीय लोकांनी जायचं कुठं? <laughs> तर आता सध्यासाठी ना खूप म्हणजे खूप भाजीपाला म्हणजे खूप महाग झाला आहे. मेथीची पेंडी 60 रुपयाची आहे आणि एवढीशीच पेंडी येते एक, 60 रुपये. कोथिंबीर येते 30 रुपये किंवा 40 रुपये अशा आहेत. तर टोमॅटो हे तर सगळ्या भाज्यांचे जे भाव आहेत ना ते सगळे वाढलेले आहेत. त्याच्यामुळं कसे कोणती भाजी घ्यावी काही कळत नाही. तरी पण आम्ही घेतो की कमी करा म्हणत नाही किंवा काय नाही, जे आहे ते आता द्यावं लागतातच. तर आता भाजी वगैरे घेते. रुपालीला पण भाजी पाहिजे होती, घ्यायची होती, त्याच्यामुळे ती पण आली आणि मला पण. त्याच्यामुळे आम्ही दोघीजणी कधी भेटलो तर आम्ही आणतो भाजी, ठरवून भेटलो तर नक्कीच जातो भाजीला. नाहीतर ती मला फोन करत असते की या ताई भाजी घ्यायला तुम्हाला जायचं असेल तर या, तर मग आम्ही दोघीजणी जातो. तर आता आम्ही भाजी घेतली, आज व्हेजच बनवणार आहे. तर रोज नॉनव्हेज आणि मच्छी वगैरे ते जास्त नाही ही होत, परवडत पण नाही आणि शरीरासाठी पण चांगलं नाही, तर त्याचसाठी. तर उद्या तर नॉनव्हेज असेलच, कारण अक्कान भाऊजी मुंबईला येणार आहेत, त्याच्यामुळे उद्या तर करेलच मी नॉनव्हेजचं.
काहीतरी प्रकार. तर त्यानंतर आम्ही गेलो. त्यानंतर इथं मी ना मला शूज घ्यायचे होते, एक स्पोर्ट्स शूज पाहिजे होते, कारण वर्कआउट्स मी जो करते ना त्यासाठी शूज घालून वर्कआउट केलं ना तर ते आपल्या पायासाठी वगैरे चांगलं असतं. तर ते प्रॉपर ह्याच्यामध्ये आपण वर्कआउट करायचं असतं. तर तिथं मी आलेले शूज घ्यायला, तर इथं बसले होते, पण तो माणूसच दुकानवाला कुठं गेला काय माहिती, त्यामुळं मला थोडा वेळ तिथं बसावं लागलं वेट करत त्याची.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे, सगळं ते काय दाखवते तुम्हाला काय काय बनवलेलं आहे ते. तर त्याच्या अगोदर क्लिअर दिसते का? तर त्याच्या अगोदर भाऊजी आणि अक्का आलेले आहेत मुंबईमध्ये. तर तुम्हाला दाखवते, त्यांचं अक्काचं काहीतरी काम आहे त्याच्यामुळे ते आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी.
म्हातारीला त्या गोळ्यांचा फरक पडतोय बरं का. डॉक्टरने सांगितलं म्हातारे जास्त गोळ्या खाऊ नका.
अक्का कुठे गेले?
हे बाबा जेवून घे.
बरे आहेत का अक्का?
हो.
बरे आहेत?
हा, बरे आहे बाई, चांगली आहे. तुम्ही चांगले आहेत ना?
हा, मी पण बरे आहेत. भाऊजी बरे आहेत का?
हा, बरं आहे, बरं आहे.
<laughs> हा,
चांगले आहेत आम्ही. तुम्ही सुखी राहा म्हणजे बस तेवढीच विनंती.
लेट झालं गाडीला.
आज 6:30 वाजता आली.
गाडी झाला लेट अर्धा तास.
होय. ए भांडण बघितलं आता भांडण.
अर्धा तास लेट झाली गाडी.
होय,
हा.
6लाच आली बाहेर नाही का?
हम्म.
6:30ला आली.
गर्दी लय लय गर्दी होती बाई गाडीला.
तिथं किती होते होय तरी पण.
लय गर्दी.
अरे बापरे, कसं काय बरं?
काय माहिती आता तिथूनच गर्दी होती कर्जतून.
गाडी कुठली होती आता? मुंबई जामखेड ना?
मुंबई जामखेड.
मुंबई जामखेड.
थोडं पुढं घे ना कॅमेरा अक्काकडेच घे ना.
हा
सेल्फी नको घेऊ.
मग
भरपूर घेऊ हा.
लय दिवसातून आल्या मुंबईला, लय दिवसातून मुंबईला आल्या.
हा. हा, लय दिवसातून आता गावाला, आता गावालाच राहायचं बा. काय मुंबईला घर नाही, दार नाही, काय नाही.
<laughs>
हे कोणाचं आहे?
सगळं गेलं होतं तेवढं गेलं आता.
होय.
मग काय आता देवळ बिराड आहे, आता कुठं जिथं दिवस निघन तिथं काढायचं.
<laughs> मग काय? हा,
असं झालं माझ्या जीवनाचं, आता काय खरं नाही.
कस काय?
मग काय तर राहायचा ठिकाणा नाही तर
मग हे कोण आहे? नाती कोण आहे?
होय,
इथं 4 महिने, तिथं 4 महिने असे काढायचे दिवस.
पोरे आहेत ना दोन?
तुम्हाला करमत नाही एका जाग्यावर.
अहो मस्त करमत, पण करमणार बळच म्हणतात तिला करमत नाही.
मग होय.
हा, खरं मग मला म्हणतात की करमत नाही.
हा वय बर.
आता इथं काय तुमच्यापाशी करमत नव्हतं का? पण म्हणले नाही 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 नाही, चला म्हणले गावाला.
हा हा हा,
मग गेले गावाला, काय करायचं
काय करायचं आता?
लेकरा बाळामध्ये इथं नव्हते का राहत तुमच्यापाशी? मस्त राहिले 5-6 महिने.
हम्म.
आता दिवसच काढायचे अक्काला.
Emoji.
मग काय, चला मग जेवायला.
हा, तुम्ही जेवून घ्या आणि पोराबरोबर जेवते, जेव पोरण तू जेव.
बर बरं बरं, नाही पोरं नाही जेवत, मीच जेवते.
तर मी स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला, पण ते काय मी म्हटलं पण जेवायला चला, कारण 8:30 वाजत आले होते. तर ते म्हटले नाही नाही आत्ताच नाही जेवत आम्ही. मग माझा तर टाईम होत चाललेला, कारण मी 6:30 7 7:30पर्यंत जेवते. पण मला पण लय भूक लागली, कारण मी सकाळी नाश्ता केलेला. त्यांना म्हणलं जेवा, तर त्यांनी आता चहा आणि ते काहीतरी खाल्लं होतं बटर वगैरे, तर त्यांना भूक नव्हती. तर म्हटलं चला आता माझा टाईम पण नको वेस्ट व्हायला आणि मी हे पण नको करायला, तर त्याच्यामुळे मी आता जेवायला घेणार आहे. तर मी आज बनवलेलं आहे चिकन, भाकरी, भात, कारण अक्का आणि भाऊजी येणार होते म्हणून त्यांच्यासाठी स्वयंपाक करून ठेवलेला. पण ते काय जेवायला तयार नाही, ते म्हणले आता ना आम्ही नंतर जेवू. नंतर म्हणजे ते जेवले 10 वाजता आणि हा माझा टाईम अजिबात नाही आहे, त्याच्यामुळं मी करून ठेवते. तुम्हाला जेवायचं असलं तर जेवा, नाही तर नंतर जेवा, पण मी माझं माझं टाईम पाळणार, मी माझं माझं लवकर लवकर जेवणार. तर या जेवायला तुम्ही पण.